मैत्रिणींनो, एक वाटी तांदळाच्या पिठापासून खमंग खुसखुशीत नाश्त्याचा पदार्थ. यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ, पाव वाटी किसलेला गाजर, अर्धी वाटी शेपूची भाजी, एक इंच आलं किसून घ्यायचं, दोन हिरव्या मिरच्या, पाव चमचा जिरे, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, पाव चमचा काळी मिरी आणि चवीनुसार मीठ घालून हे व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून ही कणिक भिजवायची. पाणी मात्र थंडच आहे, गरम किंवा कोमट वापरलेलं नाही. हलकीशी सैलसर ही कणिक भिजवून घेतली की लगेचच यापासून थालीपीठ जसे थापून घेतो तसे हे थालीपीठ थापून घ्यायचे आहे. याला akkiroti म्हणतात. थापून घेताना मात्र थोडंसं पातळ थापायचं, खूप जाडसर थापायचं नाही. त्यानंतर तवा चांगला गरम झाला आहे. दोन्हीही बाजूने छान खरपूस ही रोटी भाजून घ्यायची, पण त्यावर थोडंसं तूप किंवा तेल घालायचं. सोनेरी रंगावर मस्त खमंग खुसखुशीत अशी ही akkiroti तयार झाली. चटणीसोबत खा, भाजीसोबत खा किंवा नुसतीच खायला ही अप्रतिम लागते. तर पाच मिनिटात तयार होणारा नाश्त्याचा पदार्थ म्हणजे akkiroti.